सांगतो. आता ते फक्त 15 ऑक्टोबरपासून कालपर्यंत कोड ऑफ कंडक्ट लागल्यानंतर 21,04,000च्या सीजर आहे कॅश आणि 14,78,000 किमतीच्या हातभट्टी आणि 58,000 किमतीचे जे रसायन आहे ते नाश केलेले आहे. ते हातभट्टी गुन्हे दाखल करून जप्त करण्यात आलेले आहेत. या दरम्यान एक NDPS केस पण दाखल झालेला आहे. ऑल आउट ऑपरेशन्स दरम्यान 4 कोयता, सत्तूर, तलवार वगैरे ते जप्त केलेले आहे. त्याच्या टोटल किमती आहे 1,21,000च्या किमतीच्या अशा वस्तू जप्त करण्यात आलेल्या आहेत. एकूण या दरम्यान आम्हाला 37,22,000 किमतीच्या टोटल सीजर्स आहे. याच्या व्यतिरिक्त प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनला मी तुलनात्मक सांगतो. 2021ला आता जे फॉर एक्झाम्पल 107 CrPC अनुसार जे कारवाई जे आहे ते पूर्ण 2021च्या 1147 होतं, 22च्या 1453, 23च्या 1504, यावर्षी आता 17 नोव्हेंबरपर्यंत 3086. फक्त जे 107 बॉन्ड जे आहे ते सांगतो मी. अशा सर्व कलमान्वये जे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलेले आहे त्यात चांगला वाढ आहे. 56 अंतर्गत जे तडीपार जे आहे ते 21ला 25, 22ला 10, 23ला 29 आणि आता 24ला 17/11पर्यंत 57 झालेलं आहे. आणि MPDA अंतर्गत सांगायचं असलं तर 21 14, 22 8, 23ला 9 आणि 24 आतापर्यंत 23 झालेले आहेत. या कोड ऑफ कंडक्ट दरम्यान 4 पूर्ण झालेले आहेत, म्हणजे ऑर्डर्स फायनल झालेले आहेत. सो प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आमच्या मागच्या 3 वर्षाच्या तुलनात्मक बघितलं तर यावर्षी खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. सर्वांच्या बॉन्ड फायनल झालेला आहे.